पंचकीथल्या मलनिसारण केंद्राच्या आवारात शुक्रवारी संध्याकाळी एक बिबट्या मादी पिंजऱ्यात कैद झाली गेल्या अनेक दिवसांपासून पंचकीतल्या बोराडे मळ्यात व परिसरात बिबट्याचा वावर असल्यानं इथल्या शेतकऱ्यांसह इथल्या रहिवाशांमध्येही भीतीचं वातावरण होतं या बिबट्या मादीसह तिचे दोन बछडेही असल्याचं कित्येकदा इथल्या शेतकरी तसंच रहिवाशांच्या निदर्शनास आलं होतं पंचकीतल्या गोदावरी नदीकाठी मळे परिसर असल्यानं तसंच दाट झाडीझुडपं असल्यानं या भागात बिबट्यांचा मोठा वावर वाढला शेतकरी दिवसा तसंच रात्रीच्या वेळी देखील शेतात जाण्यास धास्तावले होते वनविभागाकडे वारंवार तक्रार केल्यानंतर या ठिकाणी मलनिस्तार केंद्राच्या आवारात वनविभागाच्या वतीनं पिंजरा बसवण्यात आला होता शुक्रवारी संध्याकाळच्या वेळेस भक्ष्याच्या शोधात आलेली बिबट्या मादी या पिंजऱ्यात कैद झाली तिचे आणखी दोन बछडे असल्यानं तेही या पिंजऱ्यात अडकतील यासाठी शुक्रवारी रात्रभर हा पिंजरा तसाच ठेवण्यात आला मात्र रात्रभरातही बछडे पिंजऱ्यात आलेच नाही त्यामुळे शनिवारी सकाळी वन विभागाने या बिबट्या मादीला पिंजऱ्यासह ताब्यात घेतला आज गेले सहा महिन्यापासून एक मादी आणि दोन बछडे या फिल्टर प्लांट पंच भागात मग तिचं तिचं हे चालू होतं धुमाकूळ आधी मादी पिंजरात काही झालेली पण दोन बछडे अजून तिचे बाकी आहे तर तो पिंजरा वन विभागाने कायमस्वरूपी परत इथं ठेवा अशी सर्वांच्या वतीने त्यांना एक मागणी साधारण किती बिबटी असल्याची साधारण दोन जानेवारीला ती जे पिल्ल होते दोन पिल्ला आणि एक मोठी मादी मादी काही झाली पण दोन पिळं आता ते सात महिन्याच्या जवळजवळ कमी कमी ते आता समजा असं आठ ते एक नऊ महिन्याचे झाले तर ते पण हिंसक होऊ शकतात तर त्यासाठी पण ते पिंजरा कायम सोविच ठेवण्यात यावा असं जे मादीने आतापर्यंत इथलं जवळजवळ आठ ते नऊ कुत्रे आणि इथले हे केलेले एक गा गाईचं बछडं हे आत्तापर्यंत एवढं हे केलेलं आणि ते आता काहीच झाले पण ते बछडे अजून तसे बाकी तर त्यांच्यासाठी आपण काय सुरू ठेवणार चार पाच दिवस झाले आमची एक कुत्री उचलून नेली आमचा एक पोरगा गेला असता आमच्या दोन फुटाव पोरगी ते कुत्री उचलून नेले ते मला समजलं माझ्या कुत्र्यांनी सांगितलं तेव्हा आम्हाला माहीत झालं आम्ही लगेच वन याला वन विभागाला फोन केला माझ्या सरांनी तेवढा रिक्वेस्ट करून पिंजरा काही करून मागवला आणि दो, ते पिंजरा मागून आज आपण साडेसात वाजता कावले भुकत होते कावले असे का करायचे तेव्हा मी असा विचार केला तर काहीतरी प्रॉब्लेम आहे मी तिकडे गेलो त्याच्याकडे दिवसात ना सहा वाजता आमचा कुत्री उचलून नेली एक आमची सगळ्यात मेन कुत्री होती आमच्याकडं आज तीन दिवसापूर्वी किती बिबटे साधारण इथे साधारणतः तीन बिबटे दोन पिल्ली आहेत त्यांचे बच्चे डोळ्याने बघितलं का डोळ्याने बघितलंय मी एवढाले बघितलं एवढाले मी बघितलं रोज असताना फक्त मला कसं होता छोटी आहेत येतात जातात म्हणून मी काय बोलत नसत आणखी या दोन्ही बछड्यांनाही पिंजरा लावून ताब्यात घेण्यात येईल असंही वन विभागाच्या वतीनं सांगण्यात आलं